अकोल्याप्रमाणेच लातूरमध्ये सुद्धा सर्वच पक्षांनी जिल्हा परिषद निवडणुकांची तयारी सुरू केलेली आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा लातूर जिल्हा, यावर स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचं एक हाती वर्चस्व होतं. पण गेल्या काही वर्षात भाजपनं या जिल्ह्यात हळूहळू आपली ताकद वाढवत नेली आणि आता पूर्णतः या जिल्ह्यावर भाजपचं वर्चस्व प्रस्थापित झालेलं आहे. या जिल्हा परिषद निवडणुकीत प्रत्येक पक्ष हा दावा करतोय की जिल्हा परिषद आमचीच असेल, पण खरीच लढत भाजप विरुद्ध Congress अशीच होणार आहे. बघूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
लातूर जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुकीत पूर्वी 58 गट होते. आता निलंगा तालुक्यात एक नवीन लांबोटा गट वाढवण्यात आलाय. 59 जागांपैकी 30 जागा महिलांसाठी राखीव आहेत, तर अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव ठेवण्यात आलाय. 12 जागा अनुसूचित जाती महिलांसाठी, 15 जागा सर्वसाधारण महिलांसाठी, तर 8 जागा ओबीसी महिलांसाठी आणि 1 जागा अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. अनुसूचित जमाती महिलांसाठी तांबाळा गट, अनुसूचित जाती महिलांसाठी गुत्ती, सोमनाथपूर, नळगीर, येरोळ, रोहिना आणि निवळी गट राखीव ठेवण्यात आले. ओबीसी महिलांसाठी खंडाळी, किनगाव, चापोली, पाखरसांगवी, मुरुड, लामजना, आलमला आणि भादा हे गट राखीव ठेवण्यात आले. सर्वसाधारण महिलांसाठी माळ हिप्परगा, वलांडी, खरोळा, कामखेडा, पोहरेगाव, आर्वी, हरंगुळ, काटगाव, लोदगा, आशिव, मातोळा, लांबोटा, औराद शहाजणी, मदनसुरी, सरवडी गट राखीव असतील. शिरूर ताजबंद, निडेबन, लोहारा, हेर, साकोळ आणि महाराणा प्रतापनगर हे गट अनुसूचित जाती पुरुषांसाठी राखीव ठेवण्यात आले. वाढवणा, बोरोळ, जानवळ, वडवळ, पानगाव, भातांगळी, तांदुळजा हे गट ओबीसी पुरुषांसाठी राखीव ठेवण्यात आले. अनुसूचित जमाती पुरुषांसाठी रोकडा सावरगाव मतदारसंघ राखीव ठेवण्यात आलाय. इतर गट सर्वसाधारण पुरुषांसाठी राखीव आहेत. लातूर जिल्ह्यात भाजपचं वर्चस्व वाढलेलं दिसतंय. लोकसभेत भाजपच्या सुधाकर शृंगारे यांना पराभव पत्करावा लागला, मात्र विधानसभा निवडणुकीत भाजपनं बाजी मारली आहे. विधानसभेच्या 6 जागांपैकी भाजप, राष्ट्रवादी Congress, काँग्रेसमध्ये विभागल्या जायच्या. मात्र यावेळी भाजपने आघाडी घेत काँग्रेसचे लातूर ग्रामीणचे उमेदवार धीरज देशमुख यांना हरवून रमेश आप्पा कराड यांनी बाजी मारली आहे. भाजपचे जिल्ह्यात 3 आमदार आहेत. लातूर ग्रामीणमध्ये रमेश कराड, औसा मतदारसंघात अभिमन्यू पवार, निलंगा मतदारसंघात संभाजी पाटील असे भाजपचे 3 आमदार असल्यानं जिल्हा परिषद निवडणुकीतही भाजपसह महायुतीची सरशी राहील असा अंदाज आहे.
पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका हा जो कार्यकर्ता घडतो त्याच्यातून विधानसभा आणि लोकसभा याचा मूळ पाया म्हणलं तर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका अशा पद्धतीचं हे राजकारण असतं आणि सगळ्यांनीच मिळून आता कार्यकर्त्यांना बळ देण्याची गरज आहे.
ओबीसी महिला म्हणून खंडाळी जिल्हा परिषद सुटल्यामुळे माझ्या पत्नीने ग्रामपंचायत शेनकूड येथे चांगल्या पद्धतीने सरपंच म्हणून काम केले. योगायोगाने आमचा वारसा निवडणुकीमध्ये लोकांसाठी आम्ही काम करणारे लोक आहोत. आम्हाला जर पक्षाने बाबासाहेब पाटील साहेबांनी आणि राष्ट्रवादी Congress पक्षाने जर आदेश दिले तर निवडणूक लढण्यासाठी आम्ही खंडाळी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहोत.
लातूर जिल्हा परिषदेचा 2017चा निकाल पाहिला तर एकूण 58 जागांपैकी 36 जागा जिंकत भाजप 1 नंबरचा पक्ष ठरला होता, तर 15 जागांवर विजय मिळवत Congress दुसऱ्या क्रमांकावर होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या 5 जागा निवडून आल्या होत्या, तर शिवसेना 1 आणि इतर 1 अशा जागा निवडून आल्या होत्या. लातूर जिल्ह्यातील राष्ट्रवादीचा आमदार असलेल्या उदगीर आणि अहमदपूर मतदारसंघात मात्र भाजप वेगळा विचार करत असल्याचं पाहायला मिळत आहे. महायुतीचा 60-40चा फॉर्म्युला भाजप कार्यकर्त्यांना मान्य नसल्याची कुजबूज आहे. तर तिकडे अजित पवारांची राष्ट्रवादीही लातूरमध्ये ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात आहे.
आज आम्ही महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही ह्या निवडणुका लढवणार आहोत आणि तशा प्रकारचे आमचे वाटचाल चालू आहे. विधानसभा महायुतीमधूनच लढलेले आहेत आणि समजा जर कुठं काही अशी थोडासा पेच निर्माण झाला तर मग एखाद्या ठिकाणी ऍडजस्ट करावं लागेल आपल्याला, बाकी काही नाही. आणि पूर्ण तयारी आहे, कार्यकर्ते कामाला लागले.
लातूरमध्ये भाजपचे 3 आमदार दबदबा कायम ठेवण्याचा प्रयत्न करतील. शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट सध्या लातूरमध्ये उमेदवारांची शोधाशोध करतायत. मात्र सध्या तरी भाजपचाच दबदबा जिल्ह्यात दिसतोय. Trisharan Mohgaonkar, NDTV Marathi, Latur.